हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक छोटासा लॉग. त्या लॉगमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, असं चकचकीत ऊन पडलेलं आहे आमच्याकडे, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आता दुपारचे वाजले आहेत जवळजवळ दीड आणि आत्ताशी मी कामाला सुरुवात करत आहे, कारण मी गेली होती मार्केटमध्ये, थोडंसं काम होतं आणि त्यानंतर आल्यानंतर मग कामाला सुरुवात केली. तर इथे बघा, आता ह्या ज्या गाऊन आहेत त्या मला अल्टर करायच्या आहेत, कारण दोन दिवस झाले त्या गाऊन अशाच पडून होत्या. तर त्या आज संध्याकाळी येणार आहेत, तर म्हटलं का गाऊनला पहिले शिलाई मारून घेते आणि त्यानंतर मग बाकीचं काम करून घेते. तर ह्या ज्या अल्टरच्या गाऊन आहेत त्याचे फक्त काय करायचं आहे, साईडनी शिलाई करायची आणि फिटिंगला करायच्या थोड्याशा बाही काढून परत लावायची आहे. तर पहिले बाही काढून घेते आणि त्यानंतर मग शोल्डरमधून थोड्याशा कट करून त्यांना अल्टर करायचे आहेत. तर ह्या तीन गाऊन आहेत आणि तिन्ही गाऊन एकाच कस्टमरच्या आहेत, तर त्या संध्याकाळी येणार आहेत म्हटल्या. तर म्हटलं चला पहिले त्यांच्या त्या तीन गाऊन अल्टर करून घेते, त्यानंतर मग आपलं शिलाईचं काम जे आपण कटिंग करायची असेल म्हणा किंवा स्टिचिंग करायची असेल ते मी बघणार आहे. तर तर बाहेरची बरीचशी कामं आपल्यालाच करावी लागतात, त्यामुळे मग काय होतं की त्या कामांकडे लक्ष दिलं तर मग आपली ही कामंही बाजूला राहतात. तर कसं असतं, घरातली ही कामं आपल्याला करणं गरजेचंच आहे, कारण आपण कामं केली नाही तर ती तशीच पडून राहणार आणि मग ती शेवटी आपल्यालाच करायची असतात. त्यामुळे ती वेळच्या वेळेवर केली म्हणजे कसं होतं, आपणही त्या कामातून मोकळं होतो. तर मार्केटमध्ये तर मी जाऊन आली, त्यानंतर मग म्हटलं की चला कामाला सुरुवात करूया. आणि मग इथे ज्या अल्टरच्या गाऊन होत्या त्यांना अल्टर करायला घेतलं आणि त्यानंतर मला कटिंग करायची होती. येताना मी अस्तर फॉल वगैरे दोरे जे संपले होते तेही घेऊन आलेली. मग म्हटलं पहिले कटिंग करून घेऊया आणि त्यानंतर मग स्टिचिंग करून घेऊया, कारण दोन तीन दिवस आपले व्हिडिओ आले नव्हते आणि बरंचसं शूटही करता आलं नाही, कारण बरीचशी कामं होती आणि ती कामं करता करता शिलाईचं काम थोडंसं बाजू ठेव बाजूला राहिलं होतं. मग म्हटलं का चला आज स्टिचिंगचं काम करून घेऊया आणि मग आज स्टिचिंग करून घेतलेली आहे, कारण ह्या दोन दिवस झाल्या गाऊन येऊन पडल्या होत्या आणि त्या आज संध्याकाळी मावशी येणार होत्या, त्यांना गाऊन पाहिजे होत्या. तर म्हटलं चला पहिले त्यांच्या गाऊन फिटिंग करून घेते आणि मग कटिंगचं बघते. तर कटिंगमध्ये बरेचसे ब्लाऊज आहेत आणि ते कटिंग करून घेणार आहे.
तर चला मी गाऊन अल्टर करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनेलवर आपल्या नवीन असाल तर चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला त्या बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर कोणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर पेपर पॅटर्नसाठी तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three zero eight three two seven nine five four. या नंबरवर तुम्ही मेसेज करून तुम्हाला सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळतील. तर आता माझं अल्टरचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मग मी इथे कटिंगसाठी बसलेली आहे आणि ह्या ज्या सा तीन चार ते पाच ब्लाऊज आहेत, अस्तरचे ब्लाऊज आहेत सगळे आणि ते मला सगळे कट करायचे आहेत. तर त्यातले दोन ब्लाऊज एका कस्टमरचे आहेत आणि दोन ब्लाऊज एका कस्टमरचे आहेत. तर वेगवेगळ्या मापाचे आहेत. एक चाळीस मापाचा ब्लाऊज आहे आणि एक थर्टी सिक्स मापाचा ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने त्यांची कटिंग करायची आहे आणि चारही ब्लाऊज हे आपल्या अस्तरचे आहेत. अस्तर मी येताना घेऊन आली होती आणि मग म्हटलं का चला आता हे ब्लाऊज अस्तर करून घेऊया आणि स्टिचिंग कटिंग करून घेऊया आणि त्यानंतर मग अस्तर करून घेऊया. आणि इथे माझ्या हाताला थोडंसं भाजलं होतं, तेच मी बघत होतं आणि ते भाजलेलं कधी होतं तेही मला समजलं नाही. ते आता मला दिसलं तेव्हा माझ्या लक्षामध्ये आलं. तर इथे बघा मापं टाकून घेतलेले आहेत मी. अस्तरचं माप असल्यामुळे आणि फुलबाही असल्यामुळे शक्यतो मी अस्तर हे धाग्यातून कटिंग करून अस आणते, कारण विमलचं जे अस्तर असतं ते आपल्याला फुलबाहीमध्ये कमी पडतं. त्यामुळे मग धाग्यातून जर आपण कटिंग करून आणलं तर अस्तर आपल्याला बऱ्यापैकी त्याचा पन्नाही मोठा येतो आणि जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला घेता येतं. तर बरेच अस्तर मी शक्यतो धाग्यातून कट करून आणते आणि जर छोटं माप असेल तर त्यांच्यासाठी विमलचे पीस वापरते. तर इथे मी पेपर पॅटर्नचा वापर न करता डायरेक्ट कपड्यावर मापे टाकलेली आहेत आणि कटून कटिंग करून घेतलेलं आहे. इथे फक्त मी जेव्हा कटोरी ब्लाऊज असतो तेव्हा कटोरीचं माप ठेवते आणि कटोरी कटिंग करून घेते. तर खूप साधी आणि सोपी पद्धत आहे ही आणि या अशा पद्धतीचा अवलंब केल्यामुळे काय कटिंग ही आपली कमी वेळामध्ये व्यवस्थित होते आणि भरपूर प्रमाणात होते. तर इथे बघा मी अस्तरवर मेन कटिंग करून घेतलेले आहे. त्यानंतर आपलं मेन फॅब्रिक हातरून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हे सगळे पार्ट ठेवून एक एक पार्ट ठेवून मी कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही या पद्धतीचा अवलंब करू शकता आणि खूप साधी आणि सोपी पद्धत आहे कटिंगची. या पद्धतीने कटिंग जर आपण केलं तर कमी वेळामध्ये बरेचसे ब्लाऊज आपले कट करून होऊ शकतात आणि वेळ पण आपला कमी लागतो या कटिंगमध्ये. तुम्ही बघू शकता एक ब्लाऊज माझा कट करून झालेला आहे आणि दुसरा ब्लाऊज मी आता कट करायला घेणार आहे. तर दुसरा ब्लाऊजही त्याच कस्टमरचा आहे, तर तो सेम सेम आहे, फक्त गळा वेगळा शिवायचा आहे. तर मी इथे कटिंग करून घेत आहे. तर तर अशा पद्धतीने जवळजवळ चार अस्तरचे ब्लाऊज मी इथे कट करून घेतलेले आहे आणि चारही ब्लाऊज माझे कटिंग करून झालेले आहेत आणि चारही ब्लाऊज वेगवेगळ्या कस्टमरचे आहे, म्हणजे दोन कस्टमरचे एका ब्लाऊजचे आहेत आणि दोन कस्टमरचे एका ब्लाऊज आहेत. तर अशा पद्धतीने चार ब्लाऊज माझे कटिंग झालेले आहेत. दोन फुल स्लीवचे आहेत आणि दोन हाफ स्लीवचे आहेत. तर आता हे चार ब्लाऊज शिव कटिंग तर करून झालेलं आहे, त्यामधला बघूया एखादा शिवून होतोय का संध्याकाळपर्यंत. एखादा ब्लाऊज मी शिवून घेणार आहे आणि त्यानंतर मग उद्या बाकीचे ब्लाऊज स्टिच करेल. तर कटिंगची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि खूप साधी आणि सोपी पद्धत आहे कटिंगची आपली आणि कमी वेळामध्ये जास्त ब्लाऊज कट होतात. आता इथे बघू शकता तुम्ही जवळजवळ माझे एक तासामध्ये मी अस्तरचे चार ब्लाऊज कट केलेले आहेत आणि चारही ब्लाऊज अस्तरचे आहेत, म्हणजे आपल्याला इथे डबल वेळ लागतो, पण माझे एक तासामध्ये हे चार ब्लाऊज कट झालेले आहेत. नक्की तुम्ही या पद्धतीचा अवलंब करा आणि तुम्ही कमी वेळामध्ये जास्त ब्लाऊज कटिंग करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करा.